हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Suffrage. Suffrageचा मराठीत अर्थ मताधिकार, मत, मतदान, ख्रिश्चन प्रार्थनेतील अनुवचन किंवा परार्थ प्रार्थना होत आहे. Suffrageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am in favour of woman suffrage. दुसरा वाक्य आहे, The voters give their suffrage to him. तिसरा वाक्य आहे, She hoped to witness universal suffrage during her lifetime. चौथा वाक्य आहे, When was universal suffrage introduced in your country? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.